पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील चास माहुलींच्या गावातून वाहणाऱ्या घोड नदीच्या दोन्ही काठांवर बेसॉल्ट खडक असून या खडकातच निसर्गाची अद्भुत अशी कलाकृती आपल्याला पाहायला मिळते. या भागात पाहायला मिळणारी निसर्ग निर्मित अद्भुत कलाकृती म्हणजे घोड नदीच्या दोन्ही काठांवर तयार झालेले छोट्या मोठ्या आकारांचे ranjan khalge. पाण्याच्या तीव्र उतारामुळे नदी पात्रातच धबधबा आणि कुंड तयार झाला असून धबधब्याच्या पुढील भागात नदीच्या दोन्ही बाजूने छोट्या मोठ्या आकाराचे ranjan khalge तयार झालेले पाहायला मिळतात. तेव्हा महाराष्ट्राची सफर करताना पर्यटकांना हे ranjan khalge भुरळ घालतील हे नक्की.
खरं तर ranjan khalge तयार होणं ही हजारो वर्षांची प्रक्रिया आहे. असं असलं तरी चास माहुलींच्या गावातून वाहणाऱ्या घोड नदी पात्रात मात्र मोठ्या संख्येने ranjan khalge तयार झाले असून हे ranjan khalge या ठिकाणचं पर्यटन वैशिष्ट्य आहे व भूवैज्ञानिक अभ्यासकांचं ते महत्वाचं आणि अभ्यासाचं केंद्रही आहे. Shreshth Maharashtraसाठी सचिन तोडकर, मंचर, पुणे.